घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले व कडेगाव तालुक्यातील महत्त्वाचे देवस्थान असलेल्या तोंडोली येथील अंबिका देवीच्या ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष नारायण मोहिते यांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आले. आठ विरुद्ध तीन अशी हकालपट्टी करण्यात आली. ग्रामविकास मंडळाच्या विश्वस्त मंडळाच्या दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मासिक सभेतील ठरावानुसार अध्यक्ष नारायण रामचंद्र मोहिते यांना सूचित करण्यात आले. नारायण मोहिते अध्यक्षपदावर असताना गेल्या आठ महिन्यांपासून मासिक सभेला सातत्याने गैरहजर होते, तर ते न्यासाच्या उपविधी व न्यासाच्या हितासाठी व फायद्यासाठी व नियमानुसार कुठलाही विश्वस्त सातत्याने तीन मासिक सभेला गैरहजर राहिला तर न्यासाच्या नियमानुसार त्याला पदमुक्त करण्यात येते. ते स्थानिक रहिवासी नसल्याने न्यासाचा दैनंदिन कारभार करण्यास असमर्थ ठरलेत. ते कायमस्वरूपी भोईसर, जिल्हा पालघर येथे राहत आहेत. त्यामुळे ग्रामविकास मंडळाच्या कारभारास अडचणी येत आहेत. त्यामुळे ग्रामविकास मंडळाच्या ठरावातील विषय क्रमांक चारनुसार त्यांनी न्यासामध्ये सतत गैरहजर राहून गैरप्रकार कारभार केल्याचा आरोप सिद्ध झाल्यामुळे त्यांची त्वरित हकालपट्टी करण्यात येत आहे आणि त्यांचे आजीव सभासदत्व रद्द करण्यात येत आहे. या अगोदरही मनमानी कारभार करणे आणि निर्णयात सभासद सदस्यांना सामील करून न घेणे असे आरोप त्यांच्यावर ग्रामविकास मंडळाच्या जुन्या विश्वस्त सदस्य सभासदांनी केले होते. वरील दोन्ही ठरावानुसार अध्यक्ष मोहिते यांना तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजीपासून पदमुक्त केले असल्यामुळे त्यांच्याकडे न्यासाचे जे काही कागदपत्रे अथवा वस्तू ग्रामविकास मंडळ न्यासाचे सचिव यांच्याकडे रीतसर जमा करून पोहोच घ्यावी, तसेच अध्यक्ष यांनी सहकार्य न केल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य ती फौजदारी, दिवाणी व योग्य त्या न्यायालयात तक्रार करावी लागणार आहे. तर या ठरावावरती सदस्यांसह सभासदांच्या स्वाक्षरी आहेत, अशी माहिती ग्रामविकास मंडळाचे सचिव अजय मोहिते यांच्याकडून देण्यात आले. Bureau report, seven star news.